खिलारी बैल प्रत्येक कामाची गॅरंटी राहणारे मार्क्या माशा मालक राहतील. चाळीस हजार त्यांनी किंमत सांगितली. तुम्ही याला बैलगाडी शर्यतीसाठी सुद्धा तयार करू शकता. मालकाशी कॉन्टॅक्ट करा आणि व्यवहार करा मस्तपैकी. हा काळ्या कलरमध्ये प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार. तीस हजार त्यांनी किंमत सांगितली. मालकाचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तो कॉन्टॅक्ट करा. व्यवहारला बसला कमी जास्त पण करता येतात. तर तीस हजार त्यांनी किंमत सांगितली आणि काळ्या कलरमध्ये तुम्ही याला बैलगाडी शर्यतीसाठी सुद्धा तयार करू शकतात. असा एकदम ॲग्रेसिव्ह बघू शकता, त्याला एका हाताने धरू शकता तुम्ही, मारणार वगैरे काही नाही, पण व्यवहार करा मस्तपैकी. तर हा पांढऱ्या कलरमध्ये प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार, मालका मालक राहतील. तर एकोणतीस हजार त्यांची अपेक्षा आहे, म्हणजे तीस चाळीस हजारापर्यंत त्यांची अपेक्षा आहे. तो कॉन्टॅक्ट करा आणि व्यवहार करा मस्तपैकी आणि तुमचा बैल घेऊन जा. असा बैल सुद्धा तुम्ही त्या तयार करू शकता. मालकाचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. हा एक चाळीस हजाराचा आहे, तीस चाळीस हजाराचा बैल आहे. सत्तावीस हजारपर्यंत त्याची मागणी झालेली. व्यवहारला बसला कमी असं पण करता येतात. तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तर तीस हजार त्यांची अपेक्षा आहे, तीस चाळीस हजार. तर व्यवहारला गेला कमी असं पण करतील. कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही याला बैलगाडी सुद्धा नाही, फक्त गा शेती कामाला वापरू शकता. ती एक जोडी आहे, प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार आहे. एक लाख तीस हजार जोड्याची किंमत सांगितली. सांगायला पण काही पण सांगू शकतात, पण एक हजार लाखापर्यंत सोडू शकता, ऐंशी एक लाखापर्यंत सोडू शकता. तर तुम्ही व्यवहार करा मस्तपैकी, कॉन्टॅक्ट करा आणि तुमची बैलजोडी घेऊन जा मस्तपैकी घरी. हा एक तुमचं सर्वांचं नवीन ब्लॉग म्हणजे शहरचं स्वागत आहे. तर आजचा हा ब्लॉग खिलारी बैलांचा आहे, चाकणचा आहे. तर ह्याच्यामध्ये आपण छोटे छोटे पिल्लं किंवा बैलगाडी शर्यतीचे खास बैल बघण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांचा बाजारभाव जाणून घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. तर खूप इन्फॉर्मेशन व्हिडिओ आहे. ज्यांना ते घ्यायचे असेल, खरेदी करायची असेल ते कॉन्टॅक्ट करू शकता किंवा व्हिडिओच्या मार्फत गेले तर दोन तीन हजार ते कमी पण करतील. तसे त्यांचे भाव वगैरे मी विचारून ठेवलेले आहे. ते व्यवहारला बसला ते कमी असं पण करतात. तर माझ्या एक सबस्क्रायबरने सांगितले की माझ्या ह्याच्यामध्ये नंबर दिसून नाही राहिले चॅनलवर, तर यावर सुद्धा पण मी नंबर टाकला होता, पण ते नंबर का बरं काय दिसत नाही आहे, काहीतरी प्रॉब्लेम असेल यूट्यूबच्या ग्लिच वगैरे असेल तर मी ते दुरुस्त करायचा प्रयत्न करेल. तर माझ्या चुकीसाठी मला माफी करा आणि आपण माझा नंबर द्यायचा प्रयत्न करेल आणि व्हिडिओच्या एंडिंगसुद्धा नंबर द्यायचा प्रयत्न करेल. तर दिसला चांगलाच आहे. तर माझा यूट्यूबचा प्रॉब्लेम आहे, अजून जास्त काही आपलं चॅनल मोठं नाही आहे, त्या हळूहळू मोठं होईल तसं दुरुस्त करायचा प्रयत्न करेल मी. धन्यवाद. आणि तुम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला कोणत्या प्रकारचे बैल बघायचे.